नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा अनुभव. मी बाळासाहेब गुंजाळ, मुक्काम पोस्ट दैठणे गुंजाळ, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. खरं तर पेरू शेती ही खूप अ, वेगाने वाढत आहे, लागवडी मोठ्या प्रमाणात वाढत आहेत, बाजारपेठ कमी होत आहेत, सगळ्या अडचणी याच्यामध्ये दिसून येत आहेत. परंतु आज आपण या सगळ्या गोष्टींचे विचारमंथन करणार आहोत की दोन हजार पंचवीस हे पेरू बागेसाठी किंवा फळांसाठी कशा पद्धतीचं वातावरण राहील आणि बाजार भेटतील की नाही, काय अडचणी येऊ शकतात आणि काय संधी आहेत त्यातल्या, याची आज आपण चर्चा करणार आहोत. कारण की फळबाग म्हटलं तर याच्यामध्ये खर्च खूप असतो आणि एका ठराविक विशिष्ट काळामध्येच आपल्याला त्याचं उत्पन्न भेटत असतं. बाकी वर्षभर आपल्याला त्याचं वाट पाहावी लागते, बाकीचा खर्च करीत राहावा लागतो. परंतु जर निश्चित स्वरूपात चांगली बाजारपेठ भेटली तर आपल्याला येणाऱ्या काळामध्ये चांगल्या पद्धतीचं उत्पन्न भेटणार आहे. आणि जर शेतकऱ्याला उत्पन्न भेटलं तरच शेतकरी खुश राहणार आहे, त्याला त्याचं समाधान भेटणार आहे. त्याच्या त्या पैशातून तो आपल्या शेतीसाठी, आपल्या घरासाठी आणि इतर गोष्टीसाठी प्रयत्न करणार आहे. परंतु जर बाजारपेठ नाही भेटले तर निश्चितपणे त्याला अनेक प्रकारच्या संकटाचा सामना करावा लागतो. आणि ही संकटं जर येऊन द्यायची नसेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. कारण की मी ज्या दहा वर्षापासून पेरू शेतीमध्ये काम करतोय, पंधरा सोळा एकरचा बाग आहे माझा, आणि हे काम करत असताना माझे काही जे काही अनुभव आहेत ते मी तुमच्यापर्यंत सांगण्याचा प्रयत्न करायत. फार ठामपणे पण नाही ठा सांगू शकत की हेच होणार आहे, परंतु निश्चितपणे माझा अनुभव प तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी प्रयत्न करणार आहेत. कारण की अनुभव हा शेतीमध्ये खूप गरजेचा आहे आणि अनुभवातून शेती केलेली शंभर टक्के आपल्याला फायदा देऊन देत असते. जर दोन हजार चोवीसचा जर विचार केला तर आपल्याला मागील वर्षीचं वातावरण, धरलेल्या बागा आणि छाटणीचे नियोजन या सगळ्यांचा एक दोन मिनिटामध्ये पहिल्यांदा मी घोषवारा करणार आहे की लोकांनी कशा पद्धतीने नियोजन केलं होतं, कोणत्या महिन्यामध्ये किती बाजार होते आणि आत्ताची काय कंडिशन आहे. लोकांनी साधारणतः एक जो जे काय दोन हजार चोवीसचं वर्ष आहे पूर्णपणे, सुरुवातीला बऱ्याच शेतकऱ्यांनी एक जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च ह्या टप्प्यामध्ये छाटण्या मारल्या होत्या आणि बऱ्याच जणांनी एक मार्चमध्ये साधारणतः प मा जास्त करून छाटण्या मारल्या होत्या. म्हणजे एक साधारणतः वीस फेब्रुवारी ते मा पूर्ण मार्च ह्या दीड महिन्यामध्ये जास्त छाटण्या मारल्या होत्या. आणि मागील वर्षी दुष्काळाची सदृश्य परिस्थिती असल्यामुळं बऱ्याच लोकांचे बागाच्या फळगळ झाली होती, म्हणजे जे काही छोटी छोटी फळं होती याची मोठ्या प्रमाणात गळ झाली होती. आणि त्याचा नेमकी फायदा पुढे ऑगस्ट सप्टेंबरमध्ये जे काही बाजार वाढले होते, फार एकशे दहा रुपयापर्यंत बाजार गेलते, पन्नास रुपयापासून ते एकशे दहा रुपयापर्यंत, त्याचा तो परिणाम होता. आणि उशिरा उशिरा जेव्हा दसरा संपला आणि त्यानंतर पुन्हा बाजार रिवर्स व्हायला चालू झाले आणि नोव्हेंबर, डिसेंबर आणि जे काही ऑक्टोबरचा काही कालावधी आहेत या कालावधीमध्ये दरवर्षी बाजारच कमी होत असतात, परंतु ह्या वर्षी जास्तच प्रमाणात कमी झाले. काही ठिकाणी दहा रुपये विकला, काही ठिकाणी पंधरा विकला, काही ठिकाणी वीस विकला आणि अशी परिस्थिती राहिली. आणि आत्ताची काही परिस्थिती आहे म्हणजे आज जी काही बावीस बारा दोन हजार चोवीस कंडिशन आहे, तर आत्ता पुन्हा बाजारपेठ पुन्हा वाढलेली आहे. म्हणजे आता साधारणतः एक तीस रुपये, पस्तीस रुपये, काही ठिकाणी चाळीस रुपये पण जात आहे. परंतु हीच परिस्थिती आपल्याला कंटिन्यू ठेवायची असेल आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या काही भरपूर मोठ्या प्रमाणात लागवडी झालेल्या आहेत त्याच्यावरती जर नियोजन करायचं असेल तर आपल्याला हा व्हिडिओ पाहणं फार गरजेचं आहे. कारण की मी अगदी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतोय, कारण की खूप मोठा व्हिडिओ केला तर शेतकऱ्यांपर्यंत तितका पाहिला जात नाही किंवा लोक त्याचा कंटाळा करतात. म्हणून एकदम कमी शब्दामध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. माझा अनुभव आहे, शंभर टक्के किती खरा ठरेल याची काही मी शाश्वती देऊ शकत नाही, परंतु एक अनुभव तुमच्यापर्यंत पोहोचला तर निश्चितपणे तुम्हाला त्याच्यातून दिशा भेटणार आहे पुढचं काम करण्यासाठीचं आणि चांगल्या पद्धतीने नियोजन करू शकताय. म्हणून आता जे काय हे वर्ष पूर्णपणे संपत आले आहेत, लोकांचे माल ह्या वर्षातले पूर्णपणे संपलेले आहेत, परंतु लोकांची आता पुढची वर्षी तयार झाले आहेत, म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये काय नियोजन करायचं आहे त्याची तयारी चालू झालेली आहेत. परंतु छाटण्या घेणं आणि त्याचं योग्य टायमिंग साधणं हे यामध्ये फार महत्त्वाचं आहे. जर योग्य वेळी जर छाटणी नाही झाली तर त्याचा आपल्याला निश्चितपणे फायदा होणार नाही, कारण की नुसता छाटणी टायमात झाली आणि वातावरण जर त्याला पोषक नसेल तरीसुद्धा आपल्याला परत त्याच्यामध्ये प्रॉब्लेम येत असतात. म्हणून या सगळ्या गोष्टीचा आपण एक थोडक्यात गोषवारा करण्याचा प्रयत्न करणार आहोत का जेणेकरून येण्या काळा येत्या काळामध्ये शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला पाहिजे. आणि भरपूर मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये अगदी दिवसभरात मला भरपूर फोन येत असतात, बऱ्याच शेतकऱ्यांना आपण मार्गदर्शन पण करत असतो, आपल्या फार्मला भेट देत असतात, त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत असतो. परंतु माझं असं सर्व स सगळ्या शेतकऱ्यांना म्हणणं आहे की पेरू शेती करत असताना प्रत्येक विभागावाईज जर वेगवेगळ्या शेतकऱ्यांनी वेगवेगळ्या टायमिंगमध्ये जर पेरू धरायचं नियोजन केलं, हे कितपत शक्य आहे हे मला माहीत नाही, परंतु वेगवेगळ्या टायमात जर त्याचं नियोजन केलं तर निश्चितपणे सगळ्यांनाच फायदा होणार आहे. तुम्ही जर एकाच वेळेस सगळ्यांनी एकाच टायमाला जर छाटणी केली तर निश्चितपणे पुन्हा एकदा पुन्हा आपल्याला पुढच्या वर्षी बाजारभावाला तोंड द्यावं लागणार आहे. म्हणून ज्यांच्या खूप चांगल्या भारी जमिनी आहेत, म्हणजे ज्यांचा पाण्याचा निचरा व्हायला थोडा वेळ लागतोय, खूप काळीची जमीन आहे, अशा लोकांनी मात्र आता जानेवारीमध्ये छाटण्या करणं फार गरजेचं आहे. ज्यांची मध्यम हलकी जमीन आहे त्यांनी फेब्रुवारीमध्ये छाटणी घेणं गरजेचं आहे आणि ज्यांची एकदमच हलकी जमीन आहे त्यांनी अगदी पंधरा मार्चपर्यंत साधारणतः छाटणी घेतली तर त्याचा फायदा होणार आहे. कारण की छाटणी बसून एक सहा महिन्याचा कालावधी लागत असतो पेरू बाजारात येण्यामध्ये, आणि जर आपण जानेवारीत छाटणी घेतली तर जुलै जून जुलै या काळामध्ये आपला पेरू हार्वेस्टिंगला येऊ शकतो. जर आपण मा फेब्रुवारीमध्ये छाटणी घेतली तर ऑगस्ट सप्टेंबरमध्ये छाटणीला येऊ शकतो आणि मार्चमध्ये जर आपण छाटणी घेतली तर आपला सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये छाटणीला माल हार्वेस्टिंगला येऊ शकतो. या पद्धतीने नियोजन करणं गा फार गरजेचं आहे. पण त्यातही संभाव्य धोके धोके आपल्याला पाहणे गरजेचं आहे, कारण की ज्यावेळेस आपण उन्हाळ्यात छाटण्या घेत असतो त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना उन्हाळ्यामध्ये पाणी किती पुरणार आहे त्याचा पण विषय फार गरजेचा आहे. कारण की जर तुम्ही जानेवारी छाटणी घेतली आणि एखादी जमीन पूर्ण हलकी असेल तर त्याचं साईज येण्यामध्ये प्रॉब्लेम येत असतो. त्याच्यानंतर इतर काही अडचणी फळगळ होण्याची शक्यता असते. त्यांच्या भारी जमिनी आहेत त्यांची फळगळ होण्याची शक्यता कमी असते, परंतु ज्यांच्या हलक्या जमिनी आहेत जर टेम्परेचर वाढलं तर त्याची आपल्याला फळगळ होण्याची शक्यता असते. म्हणून या पद्धतीने नियोजन करणं फार गरजेचं आहे की ह्या तीन महिन्यामध्ये वेगवेगळ्या टप्प्यात वेगवेगळ्या शेतकऱ्यांनी जर छाटण्या घेतल्या तर ह्या त्याचा फायदा आपल्याला माल विकताना होणार आहे. म्हणून जर समजा विदर्भ असेल, मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल आणि जो काय इतर भाग असेल या भागातल्या शेतकऱ्यांनी वेगवेगळ्या टायमात जर आपण छाटणीचं नियोजन जर केलं तर निश्चित स्वरूपात सगळ्यांना त्याचा फायदा होणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आपण चांगल्या बाजारपेठ उपलब्ध करू शकतोय. आता बाजारपेठेचं नेमकं काय गणित आहे? आता शक्यतो बाजारपेठेमध्ये आपल्याला पेरूचे बाजार उन्हाळ्यामध्ये जरी थोडेफार वा बाजार भेटणार असले असले तरी उन्हाळ्यामुळे काय होतं की माल हा टिकत नाही जास्त वेळ. म्हणजे जर टेम्परेचर जास्त राहिलं तर व्यापारी काय करतात, आपल्या गा गाडी जर ल दुस दुस लांबच्या बाजारपेठेत पाठवणार असेल तर तो माल तितका टिकला जात नाही आणि पर्यायाने तेवढे बाजार आपल्याला उपलब्ध उपलब्ध राहतील याची शाश्वती नसते. परंतु ज्यावेळेस आपला पाऊस पडत असतो आणि पावसानंतर बाजारात फक्त पेरू आणि डाळिंब हे दोनच पिकं उपलब्ध होत असतात आणि अशा वेळेस मात्र डाळिंबाचे बाजार तर आपल्याला माहिती आहेत दोनशे, अडीचशे, तीनशे, पाचशे रुपयापर्यंत जात असतात आणि त्याच वेळेस फक्त पर्यायी फळ राहतं फक्त बाजारात पेरू. म्हणून आपला पेरू शक्यतो एक पंधरा जून नंतर चालू झाला पाहिजे आणि दसऱ्यापर्यंत खूप चांगल्या प्रमाणात त्याची बाजार तेवढ्या तेवढ्या दिवसामध्ये आपल्याला खूप चांगल्या प्रमाणात बाजार भेटत असतात आणि त्या पद्धतीने नियोजन करणं फार गरजेचं आहे. कारण की दरवर्षीचीच बोंब आहे, बाजार कमी होतात, जास्तही होतात. शेतकरी ज्याचे पैसे होतात तो ठीक आहे, तो म्हणतो खूप चांगल्या पद्धतीने उत्पन्न निघालं, पण ज्याचे पैसे होत नाही तो मात्र शंभर टक्के आपल्या नावाने बोंबा मारतो. मग आमचे जे काय यूट्यूबर असतील, वेगवेगळ्या प्रकारचे अनुभवी शेतकरी असतील, त्यांच्या नावाने चुकीच्या पद्धतीने बोलतात. परंतु शेवटी शेती आहे, निसर्ग आहे, वातावरण आहे, बाजारपेठ आहे, या सगळ्या गोष्टी बऱ्यापैकी शेतकऱ्यांच्या हातात नाही आहेत. प्रयत्न करणं आणि कष्ट करणं एवढ्या दोनच गोष्टी शेतकऱ्यांच्या हातात आहे. म्हणून शेतकऱ्यांनी शेती करत असताना बहार धरणं, योग्य वेळेत बहार धरणं फार गरजेचं आहे. आणि सांगितल्याप्रमाणे जर जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च आणि जर ज्यांना उशिराची जर थोडी छाटणी धरायची असेल तर एक चौदा एप्रिल, पंधरा एप्रिलपर्यंत जरी छाटणी केली तरी पण चालते. परंतु त्यांचा माल कदाचित दिवाळीच्या आसपास पण जाऊ शकतो. वर कॅलेंडर पाहून कामं करणं फार गरजेचं आहे आणि त्या पद्धतीने जर नियोजन केलं तर निश्चित स्वरूपात येत्या काळामध्ये आपल्याला पेरू शेतीमधून चांगला नफा भेटणार आहे. आणि नुसता नफा भेटणार आणि बाजार भेटणार ह्या गोष्टीवरती शेतकऱ्यांना जायचं नाही अजिबात. कारण की बऱ्याच लोकांचा गैरसमज झाला आहे की एकरी एवढे पैसे होतात, एकरी तेवढे पैसे होतात. होणारे शेतकरी खूप कमी आहेत आणि न होणारे शेतकरी भरपूर आहेत. त्याच्यामुळे बऱ्याच ठिकाणी नाराजी निर्माण होत असते आणि याला एकच पर्याय आहे, फक्त नियोजन करणे व्यवस्थित. आणि नियोजन जर केलं तर त्याचा सगळ्यांनाच फायदा होणार आहे. एका शेतकऱ्यांनी जर आपण जर एकाच वेळेस सगळ्यांनी जानेवारीतच बहार धरले आणि सगळ्यांचा एकाच वेळेस बाजार आला तर त्याला कोणता शेतकरी काही करू शकत नाही आणि व्यापारी काही करू शकत नाही. म्हणून बहाराचं वेगवेगळं नियोजन करणं शेतकऱ्यांनी गरजेचं आहे की ज्याच्या माध्यमातून भविष्यात आपल्याला चांगल्या पद्धतीचा बाजारभाव सगळ्यांनाच भेटला पाहिजे आणि त्याचा सगळ्यांनाच फायदा झाला पाहिजे. म्हणून छाटणीचं नियोजन करताना चांगल्या छाटण्या करा, व्यवस्थित शेणखत भरा, बेसल डोस भरा, बेड वाढा माती झाडाला आणि त्याच्यानंतरच त्याचं छाटणीचं नियोजन करा का जेणेकरून भविष्यात आपल्याला चांगलं उत्पन्न भेटेल आणि चांगल्या उत्पन्नातून आपल्याला चांगल्या पद्धतीची शेती उभी राहील. म्हणून जर चांगला जर नियोजन करायचं असेल तर आपल्याला ह्या तीन ह्या काय गोष्टी सांगितल्या आहेत मी छाटणीच्या, ह्या टायमात छाटणी करा, व्यवस्थित पद्धतीने प्लॅनिंग करा आणि भविष्यात त्याचा आपण हे कर त्याचा फायदा आपल्याला होणार आहे. म्हणून मी व्हिडिओ याच्या यूट्यूबच्या माध्यमातून किंवा इतर घट जे काही व्हिडिओ आहे त्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. काही गोष्टी माझ्या पण चुकत असतील, परंतु माझ्या कमेंट्सच्या माध्यमातून मला ते लक्षात आणून देणं फार गरजेचं आहे, कारण की प्रत्येक शेतकरी हुशार आहे, परंतु कुठेतरी त्याच्याकडून काही गोष्टी राहून जातात आणि त्याचा परिणाम इतर शेतकऱ्यांना भोगावा लागतो. म्हणून माझ्या कमेंट्समध्ये मला याच्यापेक्षा काही जर उपाययोजना वेगळ्या असतील कोणाकडं तर त्या नक्की सांगा आणि इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. कारण की मी सोळा एकर पेरू शेती करत असताना त्याच पद्धतीने प्लॅनिंग करत असतो. मीही बऱ्याच वेळा बाजारपेठेमध्ये न सापडता सुद्धा तोटा सहन केलेला आहे, परंतु अनुभव पाठीशी असल्या कारणाने थोडासा टायमिंग साधण्याचा प्रयत्न करतो, टनेज काढण्याचा प्रयत्न करतो. बाजारपेठ भले कमी जास्त होत असतील, पण ज्यावेळेस टनेज निघतं माझं त्यावेळेस मला चांगलं उत्पन्न निघत असतं. म्हणून अशा वेळेस शेतकऱ्यांनी आपल्या चांगल्या दर्जाचा माल आणि टनेज ह्या दोन गोष्टीकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. आणि सांगितल्याप्रमाणे जर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या तीन महिन्यामध्ये जर चांगलं नियोजन केलं तर येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या काळामध्ये चांगला माल निघेल, तेव्हा चांगले बाजार असतात आणि इतर फळांचे पर्याय बाजारात कमी असल्या कारणाने पेरूला मागणी पण जास्त असते. म्हणून या पद्धतीने नियोजन करणं शेतकऱ्याने फार गरजेचं आहे. आणि तुम्हाला काही याच्यामध्ये शंका असतील तर माझ्या कमेंट बॉक्समध्ये नक्की मला सुचवा आणि सांगा, आणि त्याच्यावरती मी पर्याय शोधण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.